नमस्कार, IRA RANGOLI ARTS तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अक्षरलेखन संदर्भातल्या काही वेगवेगळ्या गोष्टी बघणार आहोत. अक्षरलेखन बऱ्याच जण मला खरं तर कमेंट करतात की सर तुमच्यासारखं अक्षर आम्हाला शिकायचं आहे, तेवढेच फक्त क्लासेस जर हवे असतील तर नक्की सांगा. खरं तर अशा पद्धतीचे अक्षरलेखन हे तुम्ही फक्त त्या स्पेसिफिक क्लासमध्ये नाही शिकू शकत. जे काय तुम्हाला आत्ता अक्षरलेखन बघणार आहात या गोष्टीसाठी बऱ्याच गोष्टीचं प्रिपरेशन असणं अपेक्षित आहे आणि हे खूप म्हणजे शॉर्ट्सच्या माध्यमातून आपण आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा अपलोड करत आहोत. आणि कमेंट करा, कदाचित तुमचंही नाव आपण याच्यामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करू. आज या व्हिडिओत तुम्हाला आपण 4 नावं लिहून दाखवणार आहोत. त्याबद्दल थोडीफार काही वेगवेगळी माहिती असेल तर तुम्हाला आपण नक्कीच याच्यात सांगू. व्हिडिओ हा पूर्ण नक्कीच बघा. पहिल्यांदा आपण खुशी हे नाव लिहित आहोत. शक्यतो लिहिताना दोन समांतर रेषांच्या मध्ये लिहा, म्हणजे कदाचित तुमचं अक्षर अजूनही छान येऊ शकतं किंवा दिसताना खूप छान दिसू शकतं. खूप साधं आणि खूप सिंपल पद्धतीने लिहिलं. आता आपण याला उकार द्यायचा आहे, तर उकार देताना थोडासा आर्टिस्टिक देऊ. हे खूप साधं आणि सिंपल नाव आहे, दिसताना खूप छान दिसू शकतं बघा. I hope तुम्हालाही खूप छान वाटलं असेल. खूप अगदीच कमी वेळामध्ये आपण हे लिहिलेलं आहे. आता अजून एक पुढे नाव आपण लिहिणार आहोत. आता आपण याच्यात लिहिणार आहोत ऋतुजा. I hope तुम्हाला हे खूप छान वाटत असेल. पुन्हा एकदा दोन समांतर रेषा, त्याच्यामध्येच त्याच साईजमध्ये आपण लिहूयात. उकार हा थोडासा आर्टिस्टिक, पुन्हा एकदा थोडंसं क्रिएटिव्ह नक्कीच आता हे वाटत असेल तुम्हाला. आता अजून एक नाव आपण लिहिणार आहोत. आत्ता नाव असेल ते दिनेश. आता द लिहिताना थोडंसं जरा वेगळ्या पद्धतीने काढणार आहे म्हणून त्याला थोडं तिथे पॉज येत आहे.
थोडेसे टर्न्स त्याला वेगळे दिले, त्याच्यामुळे किती सुंदर नाव दिसत आहे बघू शकता तुम्ही. आता अजून एक नाव याच्यात आपण लिहिणार आहोत. तुमचे जर फ्रेंड्स असतील त्यांनासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन नक्कीच पाठवा. या व्हिडिओमधील अंतिम नाव म्हणजे प्रतिभा आपण लिहिणार आहोत. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला यातील कुठलं नाव सगळ्यात जास्त आणि खूप छान आलं असं तुम्हाला वाटत आहे. तुमचे नाव कमेंट्स करा. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव लिहिण्याचा प्रयत्न याच्यात नक्की करू. मागच्या वेळेस आपल्या इंस्टाग्रामवरती जवळपास मला वाटतं 400च्या लोकांनी जवळपास अंदाजे त्यांनी कमेंट्स केले होते त्यांचे नाव. त्याच लिस्टमधले एकंदरीत हे 4 नाव आपण घेतलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेस आपण विचार करूयात की प्रयत्न करूयात की जे काही कलाकार आपल्याला कमेंट्स करतात, ते काही रसिक आहेत, ते कलाकार याच्यात कमेंट्स करत आहेत, त्यांच्या नावाच्यामध्ये आपण नक्की जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करू. एकाच व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामवरती आता 4 नावं दिलेत, आपण मागच्या वेळेस फक्त एकच नाव दिलं होतं. आणि आता इथून पुढे शक्यतो प्रयत्न करू की यूट्यूबचं एक नाव आणि इंस्टाग्रामचे 3 नावं असा एकंदरीत आपण प्रयत्न करूयात. सो बघूयात कशा पद्धतीने तुमचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा शिकू शकता. ऑनलाईन क्लासेसच्या माहितीसाठी तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप नंबर आहे +91 जर तुम्ही भारताबाहेर असाल 8983623472. धन्यवाद.